मराठा समाज.
Amol Mitkari बोलत आहेत, थेट जाऊयात.
त्यांनी नाकारलं होतं. मात्र राम शिंदेच्या विजयाच्या आड बारामती ॲग्रोचा पैसा आणि बारामती ॲग्रोतून आणलेले काही त्यांचे पेड बॉडी बिल्डर्स वगैरे गुंडागर्दीवाले, याच्यामुळे थोडक्या मतांनी राम शिंदेचा पराभव झाला. पण जाऊ द्या, जे झालं ते मान्य करून पुढे जाऊ. मला विश्वास आहे भारतीय जनता पार्टी त्यांच्या नेत्यांना राम शिंदेनं चांगलं यश देईल, चांगलं एका ठिकाणी त्यांना बळ देईल आणि त्यानंतर ते योग्य पद्धतीनं त्या गोष्टीचा बदला घेतील.
आपले माझे जुने सहकारी जयंत पाटील असतील,
विशेष म्हणजे जयंत पाटील साहेबांच्या बाबतीत सांगायचं मला फार वाईट वाटतं की जयंत पाटील साहेब प्रमाणपत्र पण घ्यायला गेले नाहीत. जयंत पाटील साहेबांनी त्यांचा आनंद उत्सव पण साजरा केला नाही. मागच्या वेळेस त्यांच्याकरता एक जागा ठेवली होती दहावी, पण आता ती पण <laughs> मावळ्यात जमा आहे. म्हणजे हे अफलातून झालंय. जी काही बॅटिंग झाली ती तिघांचे प्रचंड यश, मेहनत आहे त्याच्या मागं आणि अजितदादांची प्रचंड मेहनत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 41 आमदार जे निवडून आले त्यामध्ये अजितदादांनी जी रात्रंदिवस मेहनत घेतली, हेच थोडंसं मी दादाचा वादा लाभ आणि बळ हे थोडं दुरुस्त करतो आणि अंगी निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळं अशी त्यात दुरुस्ती करतो.
काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांचा देखील पराभव झालेला आहे.
हा,
काँग्रेसच्या दिग्गज नेत्यांचा सुद्धा पराभव झालेला आहे. बाळासाहेब थोरात असतील.
ते आता 5 वर्ष आत्मचिंतन करतील. बाळासाहेब थोरात, अमित देशमुख, धीरज देशमुख, यशोमतीताई ठाकूर, मोठी लाईन आहे त्याच्यामुळे. आणि नाना पटोलेंचा तर अफलातून विजय झालाय. जे मुख्यमंत्री पदाचे शपथ घेणार होते, बाळासाहेब थोरात शपथ घेणार होते, विमान बुक झालं होतं, ट्रायडंट बुक झालं होतं, सर्व काही बुक होऊन सुद्धा त्यांच्या सगळ्या मनसुब्यावर पाणी फेरलं गेलं. आणि आत्ता तर त्यांना 32 तोफांची सलामी आहे, जिकडे फटाके वाजताय आणि देवगिरीवर सुरू.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरह से जीत हुई है आप लोगों की, उस पर क्या प्रतिक्रिया है सर?
ये हमारी विक्ट्री है. किधर देखो आप बताइए, सेंटर में देखो. ये हमारे लिए विक्ट्री है. महाराष्ट्र में राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी का स्ट्राइक रेट ये सबसे अच्छा रहा है. आदरणीय अजीत दादाजी के नेतृत्व में हम सभी लोगों ने अच्छा परफॉर्मेंस दिया. हमारे सब विधायक, नए विधायक चुन के आए और हम खुश हैं हमारे पूरे इलेक्शन कैंपेनिंग पे. अजीत दादा ने जिस तरीके से ये मेहनत ली, उसका फल हमें मिला.
मुख्यमंत्री का चेहरा कौन होगा? आप सबसे ज्यादा जैसे ही रिजल्ट आपके फेवर में या।